शेळगाव वांगीला आलो आहे, पहिल्यांदा असा कार्यक्रम बघतोय. गावातले सत्तर टक्के लोक सावलीत आहेत आणि आल्याला पाहुणा आणि इथला आमदार सुद्धा उन्हात आहे. मी तोंडावर हसू आणून तुमचं स्वागत घेत होतो का म्हणलं आणखीन जुना राग ह्यांचा माझ्यावरचा निघालाय का नाही. पण जे अभूतपूर्व स्वागत आपण माझं या ठिकाणी केलं आणि जुना मनातला राग आपण या ठिकाणी काढून माझ्यावर जे प्रेम व्यक्त केलं त्याबद्दल मी आपल्या सर्व शेळगाव वांगी येथील ग्रामस्थांचे आभार मानतो. अनेक समस्यांची चर्चा इथं झाली. इथं आल्यावर कळतं की पाण्याचं काय महत्व आहे आणि आमच्या बिडात आल्यावर कळतं की पाणी नसल्यामुळं आमच्या जीवनाची व्यथा काय. मामा, तुम्हाला विश्वास बसणार नाही, ज्या मातीत मी जन्माला आलो, जो जिल्हा ऊसतोड मजुरांचा म्हणून ओळखला जातो, आज तो पासष्ट सत्तर टक्के जिल्हा पोट भरायला सहा महिने आपल्या भागामध्ये तुमचे ऊस तोडायला येतो. ही अभिमानाची गोष्ट नाही आहे, ही हसण्याची सुद्धा गोष्ट नाही आहे. त्यामुळे ज्या वेळेस अतिशय तरुण वयापासून मला संघर्ष करता आला, असंख्य वर्ष सावलीसारखं स्वर्गीय मुंडे साहेबांच्या सोबत राहता आलं, स्वर्गीय मुंडे साहेबांनी मोठं व्हावं म्हणून माझ्या वडिलांनी स्वतःचं आयुष्य चंदनासारखं झिजवलं. आमचं हेच स्वप्न होतं की या भागात ज्या पद्धतीनं एक शेतकरी बारामाही शेती नाही तर ऐतिहासिक पीक काढतो, मग ते ऊसाचं असलं काय, केळाचं असलं काय, जमल ते. आणि मी आज या ठिकाणी भलेही बिडातून आलो असलो तरी आमच्या बिडातल्या असंख्य लोकांचे पोट तुम्ही भरलेत. आज तुमच्या सगळ्यासमोर सांगतो, हळूहळू का होईना ही परिस्थिती ज्या ह्या मातीतली ती माझ्या बीड जिल्ह्यामध्ये विकास करून दाखवल्याशिवाय आणि तिथं एवढं पाणी उपलब्ध करून दाखवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार.